नगर तालुक्यातील कामरगाव दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मठाधिपती गुरुमाऊली ठोकळ यांच्या शिष्यांनी पदपूजन केलं, तसेच पेढे वाटून गुरुपौर्णिमा साजरी केली. यावेळी मठाधिपती बापू माऊली ठोकळ यांनी आपल्या आईची पूजा करून आपली गुरुपौर्णिमा साजरी केली. गुरुपूजन झाल्यावर प्रसाद वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरात दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
ब्रह्म गुरु विष्णू गुरु महेश गुरु मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ जालिंदरनाथ कानिफनाथ त्रिपतीनाथ भरतनाथ नागेशनाथ गहिनीनाथ त्रिपदीनाथ अडबंगीनाथ मिन्नाथ गुरुदत्ता नवनाथा नवनारायणा गाणगापूरचे गुरुदत्त बाबा 33 कोटी दैवताला प्रभू माझा आज गुरुपौर्णिमेचा साष्टांग दंडवत. सांगायचं एकच का आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुभक्ती, गुरुशक्ती, गुरु ताकद आणि गुरुज्ञान. ज्या टायमाला ब्रह्म विष्णू महेश जन्माला आले, ज्या टायमाला दत्तांनी सुद्धा 24 गुरु केले. पशुला गुरु मानलं, पक्षाला गुरु मानलं, गाईला गुरु मानलं, आईला गुरु मानलं, पृथ्वीला गुरु मानलं, समुद्राला गुरु मानलं, चांदणीला गुरु मानलं, सूर्याला गुरु मानलं. असे दत्त महाराजांनी सुद्धा जन्माला आल्याच्या नंतर 24 गुरु केले. तर आपण मानव आहेत, मानवाच्या जन्माला आल्याच्या नंतर एक तरी गुरु माणसाकडून घडला पाहिजे. पहिला गुरु अंगणवाडीचा असतो, दुसरा गुरु मराठी शाळेचा आणि तिसरा गुरु हास्कल शाळेचा असतो. असे दत्त महाराजांनी सुद्धा 24 गुरु केले होते. गुरु भक्ती आणि गुरुशक्ती म्हणजे गुरुपौर्णिमा सर्वात मोठा दिवस. ज्या टायमाला दत्त महाराज गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्त महाराज ह्या भूपाताळावर जन्माला आले आणि हा नवनाथ संप्रदाय तयार झाला. मच्छिंद्रनाथ झाले मच्छीच्या पोटी, गोरक्षनाथ झाले उकरड्यात, कानिफनाथ झाले हत्तीच्या कानात, रेवनाथ झाले वाळूच्या कानात, वडसिद्धनाथनाथ झाले वडाच्या खोडात. असे हे नऊ नवनाथ जन्माला आले आणि नऊ नवनाथ कवी नवनारायणाचा अवतार. ज्या टायमाला दत्त महाराजांनी मच्छिंद्रनाथाला अनुग्रह दिला, ज्या टायमाला दत्त महाराज गुरु झाले, त्या टायमाला मच्छिंद्रनाथाला ज्या टायमाला डोक्यावरती हात ठेवला आणि त्या टायमाला मच्छिंद्रनाथाला मंत्र दिला, शैली शिंगी कानी मुद्रा भगवा वेश ओम नमो आदेश ओम भगवते ओम गुरुदत्ताय नमा ओम शांती शांती सिद्धी सूर्याय नमा. मग मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ, गोरक्षनाथाचा शिष्य गहिनीनाथ, गहिनीनाथाचा शिष्य अडबंगीनाथ, अडबंगीनाथाचा शिष्य चौरंगीनाथ, चौरंगीनाथाचा शिष्य मिनीनाथ, मिनीनाथाचा शिष्य नवनाथ. असे नऊ नवनाथ ज्या टायमाला जन्माला आले, ज्या टायमाला ही सृष्टी निर्माण झाली, त्या टायमाला हे नऊ नवनाथ कार्यसिद्ध करायला लागले. आणि ज्या टायमाला हा नाथपंथी संप्रदाय सुरू झाला, त्या टायमाला ह्या संप्रदायाला रिद्धी सिद्धी प्रसन्न होती. दत्त महाराजांनी त्याला आशीर्वाद दिलता. तसं सांगायचं म्हणजे एकच, गुरुपौर्णिमा हा सर्वात मोठा भाग्याचा दिवस. सगळ्यात मोठं दान गुरुकडून काय मिळतं? कन्यादान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, गोदान ही सगळ्यात मोठी सेवा गुरुच्या हाताने घडती. गुरुकर द्यायला काहीच नसतं, गुरुकर द्यायला फक्त मोठा आशीर्वाद असतो. आणि हा आशीर्वाद फक्त हा लाख मोलाचा, म्हणजे तिथं गिनतीच करू शकत नाही. सांगायचं तात्पर्य एकच, ज्या टायमाला आपण जन्माला आलो त्या टायमाला आपली आई आपल्याला 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळती, ती लहानसं मोठं करती. सगळ्यात मोठा गुरु आई आणि बाप. सर्वात आधी आईची आणि बापाची सेवा करा, मग साधूची, मग संताची, मग गावाची, मग देवाची, मग भगवंताची. पण सर्वात मोठं दान साऱ्यात मोठी भक्ती, साऱ्यात मोठी शक्ती. मित्रांनो, सांगायचं आजच्या ह्या कलियुगामध्ये आधी सेवा आईबापाची करा, जे जे मनात येईल ते तुमचं निश्चित आणि नक्की पूर्ण होईल अशी माझे दोन शब्द थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.